तर फक्त 5 मिनिटात आम्ही भिजलो इकडं इथं पर्यंत. तर अजून फक्त इथंच राहिले, 1 मिनिट राहिलं फक्त जायला जरासा. तर हेच ते भावानो गणपतीचं बाप्पाचं मंदिर आहे, दगडूशेठ हलवाई गणपती. तर कसं काय भावानो, गुड मॉर्निंग, तुमचं स्वागत आहे का नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आपण चाललोय दगडूशेठ गणपतीला पाया पडायला. इथनं डायरेक्ट बस पकडणार पहिला आणि बस पकडून मग इथनं जाणार आहे. तर असं नको रे. तर भाऊ आणि मी चाललोय. बस नाही विषय असा आहे की पाऊस चालू आहे, तर लय मोठा पाऊस चालू आहे म्हणून आम्ही बस चाललोय. तर बस आता कात्रजमधनं पकडणार आहे आणि मग तिथनं डायरेक्ट दगडूशेठ गणपती इथं जाणार आहे. किती वेळ लागते रे जायला?
अर्धा तास.
तर अर्धा तास लागते. तर पुण्यामध्ये एवढी गर्दी असत्या, मिरजेमध्ये जेवढी पुण्यामध्ये गर्दी असत्या. आणि तुम्ही बघू शकता नुसतं ट्रॉफिकच ट्रॉफिक आहे इकडं. हे बघा नुसतं ट्रॉफिक आहे आणि पावसाचं वातावरण झाले. आता इथनं चाललोय आम्ही नाश्ता करायला. पहिले नाश्ता करणार आहे, इथनं बस पकडणार, मग जाणार आहे आम्ही गणपतीला. तर चला बघूया. तर इथनंच आपल्याला बस पकडायची आहे. तर बघूया चला, पहिलं नाश्ता करणार आहे आणि मग बस पकडणार आहे. नाश्ता करायला भाऊ असं कुठंतरी वेगळं झालं ठिकाणी. तर हाय सोडा चांगला काय विषय नाही आहे, म्हणजे डोंगराच्या खाली आणलाय. ए नाश्ता काय करायचा आपण? गणेश हॉटेलमध्ये आलोय नाश्ता करायला.
इडली सांबार मस्त
इडली सांबार खायचा आपण, इडली सांबार चटणी. तर मी घेणार आहे व्हेज पुलाव. तू काय घेणार आहेस? तू काय घेणार आहेस?
इडली. इडली
इडली. तर मी घेणार आहे व्हेज पुलाव. तर चला कुठे बसायचं? मला वाटलं की 15-20 मिनिट लागते, पण लगेच आले. गोष्ट पण गेलो नाही तर लगेच आले. आणि आज खाणार आहे मी पुलाव आणि रोहित खाणार आहे इडली. कारण पुलाव खायचा विषय असा की पोट लगेच भरते. तर आता खातो पहिला, तर पहिला टेस्ट बघूया कशा आहे. एक नंबर टेस्ट आहे, एक नंबर क्वालिटी विषय. असं नाश्ता मिळाला तर फिरायला काय वाटत नाही, निवांत संध्याकाळी फिरू शकते, काय विषय नाही. चला
क्वालिटी आहे.
इडली कशी आहे?
Quality quality.
तर नाश्ता ते झाला सगळा. आता इथनं बस पकडणार आहे शिवाजीनगरची, कारण ती बस डायरेक्ट मंदिरापाशी जाते. तर बघूया आता चला. तर इथं अजून बस येणार आहे, अजून तर आली नाही आहे. आली की तुम्हाला सांगतो. आता व्हिडिओ नंतर स्टार्ट करू, कारण इथं लय गर्दी होत्या. हे इथनं दरवाजा उघडल्यात आणि विषय असा आहे तर याला काही माहीत नाही इथं. आणि आम्हाला काकाने सांगितले की इथं लागते म्हणून बस लागली होती, तर तिथं अर्धाच तास थांबवलाय. तर जाऊ दे, काय विषय नाही होणार आता. बारका आहे आपल्यापेक्षा, हे मोठा आहे आपल्यापेक्षा. तर आता इथनं डायरेक्ट आम्ही चालू कुठं रे? अरे काय म्हणता की हुजूर बागा काय तर हुजूरबागा कॉलेज चालू आहे.
हुजूरबाबा कॉलेज.
तिथनं मग दगडूशेठला गणपती मंदिराला जाणार आहे. तर बघूया चला, इथनं डायरेक्ट आपण पुढेच भेटूया आता गाडीत उतरल्यावर, कारण इथं लय गर्दी होत्या. चला आता हे कसं उघडते बघा, काय डेंजर विषय आहे.
आता बस आता इथे उतरल्या. इथं फक्त 5 मिनिटाचा रोड आहे, पण विषय काय झाला माहिती का? आमचा थांबण्याचा विषय म्हणजे एवढा मोठा पाऊस पडालाय, त्या पावसामुळे आम्हाला जाता येणार नाही आणि छत्री पण आणला नाही, असा विषय केलाय. आणि मला म्हणतो की येताना पाऊस घेऊन आला का, म्हणजे काल पण पाऊस पडलेला. तर हे पाऊस बघू शकता तुम्ही, एवढा पाऊस आहे. इथनं फक्त 1-2 मिनिटाचा रोड आहे, फक्त 2 मिनिटाचा रोड आहे, लगेच पोहोचतोय. म्हणजे फक्त पाऊस पडालाय, जरा पाऊस थांबू दे मग इथनं जातो. तर बघूया, चला. काम करू इथं, म्हणजे आता तू उभारलाच लय, उभारला असता तिथं बसतोस काय इथं? जा बसा तिथं, बसा की.
आता एकदम हे काढतो तर ते सॉन्ग टाकतो का त्यामध्ये बसून तिथं.
काय इथनं जायचं जायचं म्हणलं आणि पाऊस लईच वाढायला आलाय. म्हणजे पहिल्या वर्षी आता जास्त मोठा पाऊस आलाय. इथनं काय आम्हाला हलून दिन झालंय. तर आता बघूया कधी थांबतोय पाऊस. मला तर वाटायला काय थांबणार नाही. आता छत्री पण नाही आणि रेनकोट पण नाही, तर बघूया आता कधी थांबतोय. तर पाऊस काय थांबाय नाव घेऊन झालाय, म्हणून आम्ही आता पावसातच चालले. पण एक दिवशी आपण पुण्यात फ्लॅट घेणार काय?
म्हणजे या पुण्यात हा फ्लॅट घेऊन तालुक्यामध्ये ह्याचं नाव येणार, वरनं गावकरी होणार.
अरे मगाशी ते म्हणणार ते म्हणायचं रे काय व्हिडिओ आणि केली का चेष्टा तुम्ही? वर्गणी बिरगणी खंडणी.
अरे वर्गणीवाले नाही रे, आम्ही खंडणीवाले, खंडणी.
हा का फालतू पण आहे. तर लईच पाऊस आहे, तर बघा शकता तुम्ही. तर फक्त 5 मिनिटात आम्ही भिजलोय इकडं इथं पर्यंत. तर अजून फक्त इथंच राहिले, 1 मिनिट राहिलं फक्त जायचं जरासा. तर काय करू काय करणार, जायचं की नाही ते, तर तरी पण जाणार आहे मी आता. गणपती बाप्पा मोरया म्हणाला जाणार. तर चला, शेवटी आम्ही मंदिरापाशी पोहोचलोय. तर इथं पण लई पाऊस आहे, इथं बूट काढून जायला लागते, चप्पल बूट काढून जायला लागते. हे चप्पलचा स्टँड आहे, तर हे काढून मग डायरेक्ट आता इथनं आत जाणार. आजचा काय विषय नाही, तर बघूया चला. थोडी गर्दी, आतमध्ये काय व्हिडिओ अलाउड नाही आहे, मग मी बाहेरनच गेलो. आता बाहेरनं काचेत घेतो व्हिडिओ. इकडं तर प्रसाद तर आम्हाला मिळालाय प्रसाद. तर गणपती बाप्पांच्या पाया पडून आता आलोय. आतमध्ये काही व्हिडिओ अलाउड नाही म्हणून काय घेतला नाही आहे. तर बाहेरून तुम्हाला काचेपासून दाखवतो, म्हणजे बाहेरून दाखवतो की व्हिडिओ अलाउड आहे, तिथनं काय विषय नाही. तर तुम्हाला बाहेरून दाखवतो, चला. हे चल. तर इथं सगळं पूर्ण पाणी पाणी विषय झालाय, सगळं पाणी पाणी झाले. तरी पण तुम्हाला व्हिडिओ मध्ये दाखवणार की बाप्पाची मूर्ती कशी दिसते. तर चला बघूया. तुफान गर्दी. तर हेच ते भावानो गणपतीचं बाप्पाचं मंदिर आहे, दगडूशेठ हलवाई गणपती. आणि वातावरण असलं क्वालिटी झाले की नाही, शेवट झाले वातावरण शेवट.
सगळं खाली पाणी पाणी झाले आणि इकडे वरती मंदिर आहे. तर हे सगळं बसच्या मागे लागण्याचं पळालोय आम्ही. तर डायरेक्ट आता बसमध्ये घेतल्यावर मग व्हिडिओ घेतो. चला तोपर्यंत, कारण गर्दी ढीग झाल्या आणि पाणी पण सगळीकडे पाणी पाणी झाले. तर शेवटी बस भेटल्या आम्हाला. आता इथनं कुठं उतरायचं आहे?
स्वारगेटला.
इथनं आता स्वारगेट उतरणार आणि मग तिथनं जाणार आहे आता.
कात्रज.
तिथनं कात्रज जाणार. तर बघूयात, चला.
माणसं वाढवायची म्हणजे आता.
आता उतरलोय कात्रजमध्ये. आता इथनं डायरेक्ट जेवायला जाणार आहे. कुठं रे? नाही रे, काकांच्या घरी.
काकांच्या घरी.
तर तिथनं जेवून आता डायरेक्ट मग परत आणि येणार. तर चला.
मस्त भाजलेली कोंबडी आहे.
आणि जेवण कुठलं जेवायला मध्ये आम्ही? कुठलं रे?
ए, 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 चल.
पित्र, मास पित्र, पित्राचं जेवण. हे बघा पुणेरी.
असं धर नका.
ए, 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 घाण पाणी गटर बिटर.
तर इथनं 2 मिनिटावर फक्त रस्ता आहे आणि हिने म्हणले की रिक्षा पकडायचा. आता रिक्षा गावत्या का नाही काय माहिती. रिक्षा येत्या का इथं?
बस तरी पकडूया.
रिक्षा येत्या का इथं?
बस तरी पकडूया.
बस पकडूया का इथनं का रेल्वे पकडूया?
Metro metro.
तर इथं काय मला वाटणार रिक्षा येणार आहे. स्नॅपर स्नॅपर काय स्नॅप टाकालाय.
किती घाण आहे रे ती.
तर शेवटी रिक्षा बसल्या, भेटल्या आम्हाला.
हा कर मग बाबा तू आज.
तर आता आलोय आम्ही रिया त्यांच्या घरला, रिया त्यांच्या नाही, काकांच्या घरला.
वाईट आला.
तर आता इथं जेवणार वैताला जेवायला. ए
पडलो ते डासळलो होते आता.
छी रोहित दादा.
अगं गोमूत्र मारून आलोय.
काय असलं वाटलं होतं तो आईला नाचलाय, गोवाच्या पाण्यात नाचलाय आणि इथे पाय धुवालाय. तर इथनं वरचा व्ह्यू असला भारी दिसतोय की नाही, क्वालिटी दिसतोय क्वालिटी. तर बघा इथनं कसला भारी दिसतोय व्ह्यू. तर हे सगळं पूर्ण पुणे आहे, म्हणजे पूर्ण ह्यांचं घर डोंगरावरती आहे, म्हणजे पूर्ण प्रॉपर यांचं घर डोंगरावरती आहे. आणि एक विषय काय मध्ये, इथं टर्फ आहे खेळायला. इथे संध्याकाळची मुलं खेळतात टर्फ, क्रिकेट दिन खेळतात, फुटबॉल दिन. तर इथला व्ह्यू एकदम क्वालिटी आहे, डेंजर विषय आहे. आणि एकदा मी इथं राहायला पण आलतो आणि वरती इथं झोपलेलो, तर असलं भारी वाटलं, म्हणजे कधी झोप लागली काय कळालंच नाही. तर आता आवरतो जरासं आणि खाली जातो, जेवतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर चला ब्लॉग कंटिन्यू बघा, क्वालिटी विषय आहे. चला.
तर आज जेवायला आहे खीर, भजी, मेथीची भाजी, भेंडी, गवारी आणि चपाती. तर आता आपण खायचं आहे.
हे दोघांना वाढले मी.
आपण काय खायचं आता? भजी.
ए टिचू.
भजी खायचं ना आता आपण?
हास हास.
आपण खाणार आहोत भजी.
आणि आता फ्रूट पण आले आपल्यासाठी. तर डाळिंबर, केळी, काकडी आणि काय
दिसतंय की.
हे काय पेरू.
जी काय पाहिजे?
ही बघ.
दादा गप रे गप.
बस. अनेकदा रोहित, अनेकदा. ए रोहित, अनेकदा. ए
तू काय? अरे हसला, ओके, हसला.
अरे काय अक्षर आहेत तुझी? तर आमच्या ऋतूचे अक्षर.
ऍक्च्युली आमच्या ह्या मॅडमचे
माझे अक्षर बघणार आहेस? मला एक हे दिला. तर आता आईस्क्रीम पण आले. आईस्क्रीम पण खाणार आहे. आईस्क्रीम घेऊन आल्या चोरून.
खायला असं.
काय की. तर आता सगळं जेवले बिवले, आता निवांत मध्ये आता तिकडे घरला चाललोय. म्हणजे रोहित त्यांच्या घरला चाललोय, आत्यांच्या इकडे. तर तिथून जर असं आराम करतो, झोपतो आणि मोबाईलमध्ये मेन म्हणजे चार्जिंग लावायचं, कारण मला संध्याकाळी आणि आज बस आहे. पण काल होती आपली 10:45ला, आज 11:45ला. काय निवांत जायचं, काय विषय नाही. जेवण बिवून आणि जेवायला मी इकडे जाणार आहे, काय विषय नाही. तर आता जातो, जरासा आराम करतो आणि मोबाईल पहिला चार्जिंग लावतो.
सकाळ काय मारे.
अरे रिक्षा पण लगेच मिळाली. तर रिक्षा पण लगेच मिळाली आम्हाला.
व्हिडिओ बनवताय हा.
कसं आहे?
जोरात लाव, जोरात.
तर रिक्षा पण लगेच. आता आलोय घरामध्ये, जरा झोपतो, आराम करतो आणि मग आता झोपाय सगळ्यांची वेळ इथं पुण्यामध्ये हीच असत्या. आणि मी तिथं उठून स्टुडिओवरती जायचो, तर काय विषय नाही, एक दिवस चालतंय. तर आता झोपतो, आराम करतो आणि डायरेक्ट संध्याकाळी भेटूया. डायरेक्ट गजवाना जेवताना जरा. चला. तर जसं की तुम्हाला मी मागाशीच म्हटलेलं की जेवायला आम्ही संध्याकाळी तिघ जण, म्हणजे मागे दोघं होतो, आता तिघ जण आहे. म्हणजे ऋषिदा पण आलाय, ऋषिदा आणि रोहित. मग आम्ही तिघ जण जेवायला काकूच्याकडे चाललोय, कारण तिकडे आम्हाला जेवायला बोलल्यात रोहित मा. तर आम्ही तिघ जण तिकडे जेवायला चाललोय आता. मग इथं जून परत आणि इकडे येणार आहे, कारण आपली बस आहे 11:45ला. अजून लेट आहे थोडा, त्यात काही विषय नाही. तर तवर का ब्लॉग कंटिन्यू बघा. चला.
नाद करतीस काय? यायलाच लागते.
हा काय
नाद करतीस काय? यायलाच लागते.
ब्लॉग. तर आलोय आता काकूच्या घरला, तर इथंच जेवणार आहे आता.
अशी रील्स बघायची.
आज पण तेच आहे, सकाळी पण तेच होतं, आज पण. तर सगळ्यांचं जेवण झालंय आता कॉलनीमध्ये. आता इथनं डायरेक्ट जाणार घरला. तर चला डायरेक्ट भेटूया आता कुठं माहिती काय, बसमध्ये.
बालाजी ट्रॅव्हल्स.
<laughs> बालाजी ट्रॅव्हल्स. तर आता पुण्याला आणि आपल्या भावाला गुड बाय म्हणायचा टाइम आलाय. कारण काय विषय झालाय, आता मी चाललोय मिरजला. इथं बस येणार आहे माझी बालाजी ट्रॅव्हल्स. तर इथे बस आल्यावर तुम्ही जाणार आहे. तर बघूया चला बस कधी येत्या. 11:45ची बस आहे, तर अजून येणार आहे. आता डायरेक्ट बसमध्ये भेटूया. तर भावानो चला. तर बस आता आपली भेटल्या, डायरेक्ट भेटू आपण मिरजेमध्ये. तर चला, तर डायरेक्ट 5 वाजता पोहोचणार आहे बस. तर आजच्या पुरतं एवढंच आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि काम करता तर तुमच्या भावाला सबस्क्राईब तेवढं करा. चला.